राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या पुण्यस्मृतीनिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये सोमवारी दंतरोग तपासणी आणि उपचार शिबिर घेण्यात आलं. या शिबिरासाठी गुगळे परिवारानं सहकार्य केलं. राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये सोमवारी दंतरोग तपासणी आणि उपचार शिबिर घेण्यात आलं. सुवालाल गुगळे आणि कमलबाई गुगळे यांच्या स्मरणार्थ गुगळे परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिर उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, साधना गुगळे, कल्पना गुगळे, श्रुती गांधी, CA Sohan, Harshal, Ronak Gugale, doctor Vasant Kataria, doctor Ashish Bhandari, उद्योजक संतोष गुगळे, सचिन कटारिया, सतीश लोढा, डॉक्टर आनंद वाघमारे, विनोद गांधी, सरबजीत सिंग, विजय फिरोदिया, सुभाष मुनोत, वसंत चोपडा, प्रकाश छल्लाणी आदी उपस्थित होते. डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी स्वागत केलं.
डॉक्टर वसंत कटारिया यांनी 15 वर्षापूर्वी अतिशय धाडसाने हृदय शस्त्रक्रिया हा एकदम धाडसाचा विषय पहिल्यांदा आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये आपण सुरू केला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण राष्ट्रामध्ये आनंद ऋषीजी हॉस्पिटलची ओळख आज या हार्ट सर्जरीमुळे आणि आता वेगवेगळ्या ज्या सुविधा आपण तयार करत होतो त्यामुळे चांगला नावलौकिक आपल्या सगळीकडे झालेला आहे. समाजाचा मोठा पाठिंबा आहे.
उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणात जैन सोशल फेडरेशन निस्वार्थी भावनेनं करीत असलेलं आरोग्य सेवेचं काम कौतुकास्पद असल्याचं सांगितलं.
आजच्या कार्यक्रमामध्ये आमच्या हॉस्पिटलसाठी रेल्वेसाठी ज्यांनी काम केलं ते डॉक्टर आनंदजी वाघमारे आज आमच्यामध्ये आहे. रेल्वेचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना आपण इथे कॅशलेस सेवा उपलब्ध करून देऊ शकलो श्री डॉक्टर वाघमारेंमुळे. त्याचप्रमाणे कॅन्टोन्मेंटचे डॉक्टर आज आमच्यामध्ये उपलब्ध आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. गेल्या 8 वर्षापासून आम्ही कॅन्टोन्मेंट बरोबर काय आमचा आहे. त्या डॉक्टर जयस्वालांचं अतिशय सुंदर योगदान आहे. या योगदानामुळेच आनंदजी हॉस्पिटल व कॅन्टोन्मेंट हे एकामेकांबरोबर सहकार्याने काम करू शकत आहेत.
आणि मला एकच सांगायचं आहे की ज्याच्याकडे पैसे नसतील, ज्याचा कोणाचा डबा आलेला नसेल, जो कोणी प्रॉब्लेम मध्ये असेल त्यांनी तिथे येऊन जेवायचंय, उपाशी कुणी राहू नये एवढीच मी विनंती त्यांना सगळ्यांना करतो की कोणालाही पैसे मागितले जाणार नाही. गरजूंनी तिथे येणे आणि जेवणे, पेशंटसाठी डबा घेऊन जाणे, पेशंटसाठी लागणारे तांदळाचं पेज.
पहिल्यापासून आज गेल्या 25 जो प्रवास आहे या हॉस्पिटलचा 1997-98 साली याचा निर्माण झाला आणि त्यापासून म्हणजे मी नगराध्यक्ष असता त्यावेळेस हा प्रवास सुरू झाला आणि मी दिवसेंदिवस याच्यामध्ये वाढ पाहतो, दिवसेंदिवस सेवा, वेगवेगळ्या सेवा या ठिकाणी गरजू रुग्णांना आरोग्य शिबिराच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातात, कमी पैशामध्ये उपलब्ध करून देतात. आणि जास्तीत जास्त या जैन सोशल फेडरेशनचा सुद्धा उद्देश असा आहे की कमीत कमी पैशामध्ये या ठिकाणी सेवा उपलब्ध करून द्यावी. त्यानुसार आमचे काकडे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून मला एकच या ठिकाणी नम्र निवेदन करूशी वाटतं की हा जगन्नाथाचा रथ आहे, जास्तीत जास्त लोकांनी याला सहकार्य करावं आणि त्याच ठिकाणी त्याचप्रमाणे जे जे कोणी रुग्ण येतील त्यांनी एकमेकाला सांगून ज्यांना गरज आहे.
यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजक श्रीमान अभयजी, श्री अजित भाऊ गुगळे, सौ दादा मॅडम, सौ कल्पना भाभी, हर्षद गुगळे, रोनक गुगळे आणि सोहन गुगळे व श्रुती मॅडम तसेच श्री विनोदजी गांधी यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो जैन सोशल फेडरेशन आनंद हॉस्पिटलतर्फे. तसेच.
दैतव्यम इति दानम द्वितीयम अनुपकारिणे देशे काले च पात्रे इति दानम सात्विकम स्मृतम। इसका मतलब ये है, बहुत सरल सा और अच्छा मतलब है दान का, सात्विक दान का बताया गया है कि जो बिना किसी अपेक्षा के, बिना किसी एक्सपेक्टेशन के दिया जाए, जो एक सही समय पर, एक ऑस्पिशियस ओकेजन पर, एक होली प्लेस पर, यानी मानवता का जैसे एक मंदिर है वैसे एक मंदिर में दिया जाए तो वो दान और सुपात्र दान, मतलब एक क्वालिफाइड पर्सन को दिया जाए तो उसे सात्विक दान कहते हैं। तो आज हम बहुत खुश है कि हमारे हाथों ये सात्विक दान हुआ है, क्योंकि ये मानवता का मंदिर है, इसका मतलब ये एक होली जगह है और ये ऑस्पिशियस टाइम है। 25वां रजत स्मृति महोत्सव जो हम परम पूज्य आनंद ऋषि जी महाराज साहब का मना रहे हैं वो है। और एक सुपात्र दान इसलिए है क्योंकि ये संस्था पिछले कई सालों से, जैन सोशल फेडरेशन पिछले कई सालों से इस मानवता के मंदिर को बखूबी चला रही है और आज इस संस्था को ये किया गया दान है, इसलिए सात्विक दान है। हम बहुत ऋणी हैं आप सबके कि हमें ये दान करने का मौका मिला।
या शिबिरात doctor Manjusha Gandhi, doctor Shrikant Sayambar, doctor Pooja Kakade यांनी रुग्णांची तपासणी केली. सुमारे 350 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. प्रतिनिधी सचिन शिंदे, Mahanagar news bureau, Ahmednagar.